सिद्धेश्वर पेठेतील सिध्दगंगा नवरात्रोत्सव मंडळाच्या शक्तीदेवीची प्रतिष्ठापना मिरवणूक आजोबा गणपती मंदिरापासून आमदार देवेंद्र कोठे, मनसेचे जिल्हाध्यक्ष विनायक महिंद्रकर, सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाचे उत्सव अध्यक्ष सोमनाथ मेंढके, वाहतूक सेनेचे प्रसाद कुमठेकर, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष अभिषेक रमपुरे यांच्या हस्ते पूजन होऊन मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांनी शहरवासियांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. सदर प्रसंगी शंकर साळुंखे, कल्पेश बेंबळगी, देवीदास चेंडके, उत्सव अध्यक्ष श्रावण साळुंखे, सिद्धू बिजली, अपाशा बाके, प्रभू विभूतीमठ, उमेश मल्लापुरे, बालाजी गुरव, प्रमोद धोत्रे, शुभम पेंडकर यांची उपस्थिती होती.
सोलापुरातील सर्व रहिवासींना मी शारदीय नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा देतो. आज घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर संपूर्ण शहरभरात पारंपरिक वाद्याला प्राधान्य देत आई जगदंबेच्या मिरवणुका ह्या उत्साहपूर्ण वातावरणात निघत आहेत. सर्व सोलापूरकर, विशेषतः आमच्या महिला भगिनी उत्स्फूर्तपणे या मिरवणुकीमध्ये सहभागी होते. आई जगदंबेचा आशीर्वाद आपल्या सोलापूर शहरासह प्रत्येकाच्या कुटुंबात राहो हीच आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो. सर्व सोलापूरकरांना शुभेच्छा देतो.
ओके.